नमस्कार शेतकरी मित्रांनो, ORGANIC_SHETKARI_MITRA या आपल्या युट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक नवीन माहिती घेऊन आलोय, ते म्हणजे गांडूळ खत तयार कसे करावे. ते आपण आज बेड मांडलेला आहे, तर तुम्हाला बेड दाखवतो मी. देखा, आपण बेड आणलेला आहे मित्रांनो. ही जी लांबी आहे ती बारा फूट आहे आणि त्यानंतर जी रुंदी आहे, ही रुंदी ही आहे चार फुटी आणि जी हाईट घेतली आपण उंची उंची घेतलेली आहे दोन फुटाची, असं बेड घेतलेलं आहे आपण. त्यानंतर नंतर इन्स्टॉलेशन कसं केलंय तर आपण जे लोखंडी गज होते आपल्याकडे अडीच फुटाचे, आपण ते गज लावलेले आहे तिथं. तर गज आपण एक फूट खाली ठोकलेले आणि दीड फूट वरती ठेवलेले आहे. तर यामध्ये आपण सुरुवातीला काय केलं, पूर्ण गज ठोकून घेतल्यानंतर याच्यात आपण ब्याऐंशी पावडर आणि चुना याचा वापर केला जमिनीवरती. पहिलं जे आपण उदी म्हणतो, उदी लागू नये म्हणून जे आपलं बेड आहे त्याला जरा होऊ नये म्हणून ते टाकलेले आहे आपण. त्यानंतर आता आपण याच्यात सुरुवातीला थोडा पाला पातोळा घेणार आहे, त्यानंतर आपण शेणखत टाकणार आहे. असे दोन तीन लेअर घेणार आहे आपण. व्यवस्थित पूर्णपणे भरून झाल्यानंतर आपण याच्यावर दोन ते तीन दिवस व्यवस्थित पूर्ण पाणी मारणार आहेत, ओलावा देणार आहेत. त्यानंतर आपण चांगल्यापैकी गांडूळ जे म्हणतो आपण कल्चर कल्चर सोडणार आहेत आपण तीन किलो याच्यात. तर सगळ्या शेतकरी मित्रांना एवढं सांगणं आहे की प्रत्येकाने एकदा अवश्य हा बेड बनवा, म्हणजे जेणेकरून आपल्याकडे जे आपण शेण वखरड्यावरती टाकतो ते असे या अशा पद्धतीने बनवून याच्यात टाकत जा, म्हणजे जेणेकरून कंपोस्ट झाल्यानंतर आपल्या जमिनीत टाकल्यावरती आपल्या जमिनीची पोत चांगली सुधरेल, सुपीकता वाढेल. आपण जमिनीत जे पाणी भरतो, ज्या पिकाला पाणी भरतो, पाणी धरण्याची क्षमता देखील वाढून जाते. त्यानंतर N P K, magnesium, zinc, boron, calcium जे असे दुय्यम अन्नद्रव्ये ते देखील आपल्या पिकांना मिळतात व्यवस्थित. तर माझ्या सगळ्या शेतकरी मित्रांना एवढं सांगतो की आपण जी सेंद्रिय कर्ब कमी करत चालू आहे ती सेंद्रिय कर्ब कुठेतरी वाढवा, कोणत्या तरी पद्धतीने वाढवा, त्यासाठी आपण हा प्रकल्प करतोय. तर असंच तुम्हाला याचा नवीन दुसरा व्हिडिओ पण येईल की आपण कसं कल्चर त्याच्यात सोडतोय, तो सुद्धा देखील व्हिडिओ येईल. आणि शेतकरी मित्रांनो, त्याच्यातून जे वर्मी वॉश निघेल त्याच्यासाठी आपण इथं ते वर्मी वॉशसाठी इथं होल असतो आणि इथून आपण त्याला पाईपाच्या साहाय्याने इथं पाईप काढलेला आहे खाली आणि इथं आपण एक बादलीचं काहीतरी भांडं बांधणार आहे, म्हणजे जो याच्यातून निचरा निघणार आहे वर्मी वॉश, त्यासाठी आपण ते साठवणूक करायचे आणि तो आपल्या पिकाला वापरायचे. आपण ते स्प्रेद्वारे देखील वापरू शकतो. त्यानंतर आपण ड्रिपला देखील सोडू शकतो. म्हणजे पिकाची जी क्वालिटी, जमिनीची जी सुपीकता ती देखील वाढणार आहे. तर असंच मित्रांनो, तुम्ही देखील सगळ्यांनी एकदा नक्की बनवा. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब राहू द्या. तर अशीच आपली माहिती आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.